तर Mallikarjun Kharge यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिलंय. पहलगाम प्रकरणावरती विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी ही काँग्रेसच्या वतीनं करण्यात आली आहे. काँग्रेसचे अध्यक्ष आहेत सध्या Mallikarjun Kharge आणि त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना हे पत्र लिहिलेलं आहे. आणि पहलगाम प्रकरणावरती एकीकडे झालेल्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये पूर्णपणे पाठिंबा सरकारच्या ज्या काही सध्या नियोजन केलं जाईल किंवा जे काही निर्णय घेतले जातील त्याला असेल असं म्हटलेलं होतं. मात्र त्याचबरोबरीनं आता एक विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी सुद्धा आता खर्गेंनी केलेली आहे. त्यामुळे हे संसदेचं महत्त्वाचं आणि विशेष अधिवेशन बोलवावं अशी ही मागणी आहे. या माध्यमातून अनेक उपाय सूचना या केल्या जाऊ शकतात. या संपूर्ण घडलेल्या घटनेवरती एक महत्त्वाचा उहापोह हा संसदेच्या माध्यमातून होऊ शकेल आणि अर्थातच संपूर्ण भारतभरातले प्रतिनिधी जे आहेत ते खासदार आपल्या प्रांतातल्या घडामोडींवरती सुद्धा लक्ष ठेवून असतात, तर त्या संदर्भातली माहिती सुद्धा ते संसदेत देऊ शकतील. या अनुषंगानं Mallikarjun Kharge यांनी हे पत्र लिहिलंय.